हे सरकार कामाच्या नावावर मत मागू शकत नाही, तर फसवणूक करून निवडणूक आयोगाला हाताशी धरून विजय मिळवतात. त्यामुळं हे अशा घोषणा करत राहणार. लव्ह जिहादच्या नावानं वातावरण खराब करत आहेत. भाजपकडील काही भाषण माफिया हे ठरवणार का की लव्ह जिहाद झाला म्हणून, खासदार संजय राऊत यांची सरकारवर टीका. बीडच्या आष्टी तालुक्यातील एस टी चालकाच्या मुलानं एम पी एस सी परीक्षेत यश संपादन करून आई वडिलांच्या मेहनतीचं चीज करून दाखवलंय. या यशाचा आनंद संपूर्ण गावभर साजरा होतोय. विशेष बाब म्हणजे एकट्या आष्टी तालुक्यातून सात जणांची एम पी एस सीतून महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. राष्ट्रीय सॉफ्टबॉल संघातील खेळाडू फिजा सय्यद यांनी श्री साईबाबा समाधीचं आज दर्शन घेतलं. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. फिजा सय्यद या सोळाव्या वरिष्ठ पश्चिम विभागीय राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. कुंभमेळ्यात येणाऱ्या लोकांची गैरसोय होणार नाही याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही सूचना दिल्या आहेत. नाशिक दौरा असल्यामुळे त्र्यंबकेश्वरला हिवाळी शाळेला गेलो होतो. तिथं चमत्कार आहे. केशव गावित यानं जादू केली आहे. सगळ्यांनी जाऊन बघा. एकाच वेळी मराठी आणि इंग्रजी लिहितात. कलम देशाची घटना एक हजार तीनशे तेहतीस पर्यंत पाढे म्हणतात, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. एक रुपया तर आता भिकारीही घेत नाही, पण एक रुपयात विमा आणून आम्ही शेतकऱ्यांवर उपकार केलेत, अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री यांच्याकडून करण्यात आलं. हे वक्तव्य ऐकून जरा आश्चर्य वाटलं आणि शेतकऱ्यांच्या भावना या वक्तव्यानं दुखावल्या गेल्या. कृषी मंत्री हे अतिशय अभ्यासू आहेत, जाणकार आहेत, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक जिल्हा दौऱ्यावर आले होते. अनंत कान्हेरे मैदानावर त्यांची सभा संपल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पंचवटी येथील श्री काळाराम मंदिराचे दर्शन घेतले. यावेळेस त्यांच्यासोबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तसेच अजय बोरस्ते, भाऊसाहेब चौधरी उपस्थित होते. भिवंडी ग्रामीणसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील हजारो आदिवासी समाज बांधवांचे दावे प्रलंबित असून त्याविरोधात श्रमजीवी संघटनेनं भिवंडी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निर्णय आंदोलन सुरू केलंय. श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळासाहेब भोईर, जिल्हा अध्यक्ष अशोक सापटे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आंदोलनात शेकडो आदिवासी महिला, पुरुष बिऱ्हाड व लाकूड फाटा घेऊन सहभागी झाले आहेत. सोमवारी सुरू झालेले हे आंदोलन कार्यालय परिसरात सुरू होते.
डोंबिवलीतील एक दोन नाही तर सुमारे साडेसहा हजार कुटुंब येत्या काही दिवसांमध्ये बेघर होणार आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेचे खोटे कागदपत्र सादर करत महारेराचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्या पासष्ट इमारती कारवाईच्या फेऱ्यात सापडल्यात. मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर डोंबिवलीतील पासष्ट इमारती या जमीनदोस्त होणार आहेत. यातील डोंबिवली कोपर येथील साई गॅलेक्सी या इमारतीमधील रहिवाशांची याचिका उच्च न्यायालयानं फेटाळल्यानंतर या सर्वच इमारतींमधील रहिवासी हवालदिल झालेत. नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या पांडवलेणी व बुद्ध स्मारकाच्या डोंगराजवळ वॉटर पार्कच्या वरती डोंगराला दुपारच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. आगीनं रौद्र रूप धारण केल्यानं परिसरातील रहिवाशांमध्ये घबराट पसरली आहे. तर त्याच वेळेला पांडवलेणी डोंगरावर गेलेले काही पर्यटकही भयग्रस्त झाले. मात्र फॉरेस्ट विभागातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडील असलेल्या अग्निशमन पथकानं आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले असून तब्बल पंधरा जणांची टीम आग विझवण्याचे प्रयत्न करत आहे. या आगीत सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी देखील डोंगरावरील वनसंपत्ती आगीच्या भक्ष्यस्थानी पडण्याची भीती आहे. मात्र ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाहीये. डोंगराला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशमन दलासोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कर्मचारी देखील अथक प्रयत्न करत आहेत. एस टी प्रवासादरम्यान एका तरुणाच्या सतर्कतेमुळे मोठी चोरी उघड झाली असून दोन सराईत महिलांना देवपूर पोलिसांनी अटक केली आहे. या महिलांकडून प्रवाशाच्या बॅगेतून चोरलेली चार लाख नऊ हजार पाचशे रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली. तसेच दोन चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. महायुतीच्या पुढच्या काळामध्ये आम्हाला मजबूत सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा महायुती चांगल्या पद्धतीनं काम करेल आणि संघटनेत दीड कोटी सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी ही घरोघरी जात असल्याची प्रतिक्रिया यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी दिली आहे. सायबर विश्व हे आभासी विश्व आहे. या विश्वात अनेक प्रलोभने दिली जातात. महाविद्यालयीन जीवनात या प्रलोभनांचा मोह पडतो, तेव्हा विद्यार्थ्यांनी या प्रलोभनांपासून सावध राहण्याचं आवाहन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलंय. हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाहीत, पण आम्ही शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा दिलाय, असं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्रीच करत असतील तर ती राज्यासाठी मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. कृषी मंत्र्यांनी राज्य शासनानं एक रुपया घेऊन पीक विमा दिला म्हणजे शेतकऱ्यांवर कोणत्याही प्रकारचे उपकार केले नाहीत, अशी टीका ठाकरे गटनेत्या जयश्री शेळके यांनी केली आहे.
आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या भेटीनंतर धनंजय देशमुख यांनी आता मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली आहे. या दोघांमध्ये धस मुंडे भेटीबाबत चर्चा झाली आहे. या भेटीनंतर जरांगे यांनी धस यांच्यावर चांगलाच संताप व्यक्त केलाय. पुणे शहरात थैमान घातलेल्या जी बी सिंड्रोममुळे आरोग्य यंत्रणेची तारांबळ उडत असतानाच आता कोल्हापूर जिल्ह्यात धक्कादायक बातमी समोर आली आहे. गुइलेन बॅरे सिंड्रोम बाधित साठ वर्षीय महिलेचा सी पी आरमध्ये मृत्यू झाल्याची माहिती पुढे येते आहे. दरम्यान आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यात जी बी एसचा हा पहिलाच मृत्यू आहे.